नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसानं बरंच थैमान घातल्यामुळं आंबा या फळबागाचं भरपूर नुकसान झालेलं आहे. ज्यामध्ये की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हा जो मोहर निघतो याला करपा आणि एक बुरशी येण्याचे जास्तीत जास्त प्रमाणाचा या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे, की ज्यामध्ये तुम्हाला करपा आणि मी काही बुरशी दाखवित आहे. ह्या अशा प्रकारचा जो करपा दिसतो यामधून हे जे बारीक बारीक फळं आहेत हे निष्क्रिय खाली पडलेले आपल्याला दिसत आहेत. ज्यामध्ये की यामध्ये मँगो हॉपर असेल असे बरेच कीड आलेल्या दिसून आलेले आहेत. ज्यामध्ये की आपण अशा रोगाला न घाबरता साधारणतः याला नियंत्रण आणण्यासाठी आपल्याकडं काही मार्केटमध्ये औषधं आहेत, ज्यामध्ये एक फंगीसाईट म्हणून कोर्टेज आहे. यामध्ये मानकोजेब एक 64% आणि गॅमिस्किनल एक 8% आहे व दुसरे एक चिलिटेट मायक्रोन्यूटनचा जो खत आहे सरप्लेक्समध्ये, हे एक आपल्याला फळाची सेटिंग आणि चांगले मोठाले होण्यासाठी याचा भरपूर उपयोग करतो. आणि ज्यामध्ये की हे जे the end आहे जे फिनोलिक्स कंपनीचं आहे, यामध्ये आळ्या, लिप मायनर, कीटक, मवा, तुडतुडे यासारखे जे येणारे रोग आहेत, कीड आहेत, याला नियंत्रणासाठी आपण याचा उपयोग करतो. यामध्ये एक the end आहे, हे प्रति 2 मिली 1 लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर हे फंगीसाईड जे पावडर आहे एक 20 ते 25 ग्राम आपण 10 लिटर पाण्यात टाकायचं आहे. त्यानंतर एक सरप्लेक्स जे हे चिलटेट मायक्रोन्यूटनचा जो खत आहे एक 2 ml प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून आपण यावर स्प्रे घ्यायचा आहे, जेणे की आपण याची फवारणी करत आहोत. अशा प्रकारे जे आंब्यावर जे रोग येणारे आहेत हे कंट्रोलमध्ये येताल. आपण या साध्या किंवा पॉवर स्प्रेमध्ये असेल तर याचं जास्त प्रमाण आपण औषधाचं घेऊ शकतो.
साधा जर पंप असेल तर हे सांगितलेले याप्रमाणे आपण औषध घेऊ शकतो. यामध्ये साधारणतः महाराष्ट्रामध्ये बऱ्याच फळबागांचं नुकसान दिसून आलेलं आहे. जे जे कवळा मोहर दिसतो यामध्ये आपण हे येऊनच म्हणून मँगो हॉपर, कीड, मावा, तुडतुडे यासाठी हे आपण स्प्रे घेत आहोत, फवारणी करत आहोत. अशा पद्धतीने जर आपण फवारणी केली तर आपल्या फळबागाचं नुकसान होणार नाही व आपल्याला भरपूर यामधून उत्पन्न मिळेल. जेणेकरून की हा दिसतो मोहर, याचं येणारा जे नवीन आहे याचं नुकसान होणार नाही. अशा पद्धतीने आपण आपल्या बागाचं नियंत्रण केलं पाहिजे व बागामध्ये कुठल्याही प्रकारचं तण दिसता कामा नये, कारण की यामुळे हे मँगो हॉपर आणि मावा तुडतुडे येण्याची दाट शक्यता असते. आपला जो फार्म आहे हा क्लीन असला पाहिजे, तरच आपल्याला बागाचं उत्पन्न घेता येईल. आपल्याला भरपूर यामधून फळे घेता येतील. माझ्या जर यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे आपण या ठिकाणी आंब्यावर स्प्रे घेत आहोत, फवारणी करत आहोत. हा फवारणी करीत असलेले दिसत असे आपल्याला. उंचपर्यंत हा पॉवर स्प्रे आहे, कारण एवढ्याले जर झाडं फवारायचे आपल्याला हाच फवारा लागतो. या फवाऱ्याशिवाय आपल्याला पॉवर स्प्रेशिवाय फवारणी करता येत नाही, कारण उंचवरी जाणारे जे आहे तेच आहे. धन्यवाद.